मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीचे साखळी उपोषण दोन दिवसानंतर मागे घेण्यात आले आहे. प्रकल्पग्रस्त समिती उपजिल्हाधिकारी पुनर्वसन विभाग भारत वाघमारे, शहर अभियंता अरविंद शिंदे, प्रांताधिकारी प्रशांत सकपाळ, तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, गटविकास अधिकारी संदीप करार, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या समवेत शुक्रवारी खालापूर पंचायत समिती येथे बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मोरबे धरण प्रकल्पग्रस्त समितीने गेल्या वर्षी चार जुलै रोजी केलेल्या उग्र आंदोलनानंतर प्रशासनाने अनेक आश्वासनं दिली होती, परंतु त्यातील एकही आश्वासनाची दखल न घेतल्याने दोन दिवसांपूर्वी साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. उपोषणाची दखल प्रशासनाने तातडीने घेऊन बैठकीचे आयोजन केले. प्रकल्पग्रस्तांनी बैठकीत पुनर्वसन कायदा, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे तसेच रोजगाराबाबत केलेल्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाल्याने उपोषणाचा निर्णय मागे घेण्यात आला. कमी भावात जमीन घेतल्या होत्या, आम्ही भूमिहीन झालो, त्या प्रमाणात पुनर्वसन झाले नाही. जनजागर प्रतिष्ठानने उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली आहे. माधव भंडारी संस्थापक अध्यक्ष असल्याने आम्ही विश्वास ठेवत उपोषण मागे घेतले असल्याचे मोरबे धरण प्रकल्पग्रस्त समितीचे कार्याध्यक्ष परशुराम मिरकुटे यांनी सांगितले.
अ, मोरबे धरणग्रस्त जे अ, नागरिक आहेत, समिती आहे, यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले होतं. याच्या अनुषंगाने त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासन आणि महापालिका नवी मुंबई प्रशासन यांचे एकत्रित अधिकारी, आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी आणि आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. एकत्रित नागरिकांच्या मागणीच्या अनुषंगाने सर्व प्रश्नावर चर्चा झाली. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्याबाबत सरकार पातळीवर काय उपाययोजना सरकार करत आहे याबाबत त्यांना माहिती देण्यात आली आणि याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की ज्या ज्या मागण्या आहेत त्याचा त्या त्या स्तरावर पाठपुरावा करण्याचा आहे आणि ज्या जो पाठपुरावा करत आहे त्यासाठी जे वेगवेगळे जे प्रशासन आहे ते त्यांच्या त्यांच्या परी परीने प्रयत्न करेल. अर्थात यामध्ये सर्व ठिकाणी जे धरणग्रस्त जे आमचे नागरिक आहेत ते त्यांचेसुद्धा प्रतिनिधी त्यासोबत आहेत. या सगळ्या मागण्यांचा स सखोल इथं चर्चा झाली. याचं स चर्चा झाल्याप्रमाणे सर्व धरणग्रस्तांना आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि माझी खात्री आहे की जसं आश्वासित करण्यात आलेलं आहे तसं कालबद्ध कार्यक्रमानुसार एक एक समस्या याच्यामधून समस्येचं हल निघेल. निश्चित का आहे की कार्यान्वयन यंत्रणा जी महापालिका असल्यामुळे ज्या काही तिथे सोयीसुविधा पुरवायच्या आहे किंवा जी अतिरिक्त मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने कार्य करायचे आहे, त्याची प्राथमिक जबाबदारी त्यांची आहे. याबाबत संपूर्ण प्रशासन आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जरी याच्यामध्ये काही कुठे कमतरता दिसली किंवा काही अडचणी आल्या तर निश्चितपणे आम्ही सुद्धा त्याबाबत पाठपुरावा करू. Thank you.
मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती सचिव आहे. आज तेहतीस वर्षे आमचा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रलंबित आहेत. आज अनेक वेळा मिटिंग झाली शासन प्रशासन ठिकाणी, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेता आला नाही. आज मला वाटते भारत वाघमारे साहेबांकडे दोन वेळा मिटिंग झाली, त्या मिटिंगचं इतिवृत्त बनलं, परंतु या ठिकाणी आजपर्यंत भारत वाघमारे साहेबांनी कोणत्याही प्रकारची आजपर्यंत हाल हालचाल केली नाही. परंतु त्याला उत्तर म्हणून, त्याला काहीतरी प्रतिसाद म्हणून, प्रतिकार म्हणून आम्ही उपोषण ठरवलं, कारण की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आहे, तर हे आम्ही हा आम्हाला माहिती होतं. परंतु आज आम्ही मोठा उपोषण नऊ तारखेला उपोषण ठरवलं आणि नऊ तारखेला उपोषण ठरवल्यानंतर अनेक शासकीय प्रशासकीय लोक आमच्याकडे आले की उपोषण मागे घ्या म्हणून, परंतु उपोषण मागे घ्यायला जर आमच्या मागण्याचा आजपर्यंत दोन ते दोन ते तीन वेळा आम्हाला फसवलं की उपोषण मागे घ्या, तुम्हाला मिटिंग देतो, मिटिंग उपोषण मागे घेतो आम्ही, परंतु मिटिंग काही अद्याप दिलेली नाही आम्हाला. परंतु आज मिटिंगमध्ये बसल्यानंतर आज ज उपजिल्हाधिकारी होते, परत प्रांत साहेब होते, परत तहसीलदार साहेब होते, पोलीस प्रशासक होते, अनेकांनी आम्हाला पोलिसांनी सुद्धा सांगितलं की तुमच्या ज्या केसेस आहेत त्या आम्ही मागे घेतो म्हणून. तसेच महसुली खात्यामध्ये मध्ये ज्या त्रुटी आहेत त्या ते पूर्ण करणार असं सांगितलं. जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या समस्या त्यांच्याकडे त्यांना सोडता येईल त्यासुद्धा त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही ते सोडवतो, परंतु आम्ही त्याच्यावर समाधानी आहे. जिथपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णतः पूर्ण होत नाही आहेत तिथपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आहे. जर अशीच आमची फसवणूक या ठिकाणी पुढे पुढे झाली तर आम्ही पुन्हा आंदोलन नाही आहे तर उग्र आंदोलन करू आणि या सरकारला आणि प्रशासनाला आम्ही या पुन्हा जाब विचारू.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.